बघतोय गोविंदा पटकामध्ये एवढा पाऊस असताना एवढा उत्साह पाहायला मिळतो माझ्या लाडक्या बहिणी गोविंदा पण आहेत लाडके भाऊ गोविंदा पण आहेत या सगळ्यांच मनापासून मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो गेल्या वर्षी मी नाट्याला ना म्हणालो होतो की विधानसभेची हंडी महायुती फोडणार आणि ती फोडली म्हणजे लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि महायुतीने फोडली विधानसभेची हंडी

सेनेचे जवान यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना पाठिंबा देणारे देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे अभिनंदन करतो आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप गोविंदाच्या शुभेच्छा देतो गोविंदा उत्सव सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे आणि खऱ्या अर्थाने इथं रवींद्र फाटक गोविंदा करतात गणपती करतात गणपती सुरू होता का एवढीच मूर्ती आण तेवढीच मूर्ती आण तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे सण उत्सव सुरू झाले सगळे ही आपली परंपरा आपली संस्कृती पुढे नेण्याचं काम या महाराष्ट्रातल्या सर्व नव केलं माझ्या बहिणीने नाक्या आणि लाडक्या भावानी अखिल गोविंदा पथकाचं मनापासून स्वागत करतो त्यांना देखील आणि महिला खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी हा गोविंदा उत्सव सुरू केला आणि म्हणून धर्मवीर आनंद दिगे साहेबांच्या नावाने जय जयकार करूया धर्मवीर आनंद दिगे साहेबांचा <laughs>

प्रताप पटनाईक यांच्या वर्ल्ड रेकॉर्ड झाला दहा थर लावले आणि ठाणं हे जगाच्या नकाशावर गोविंदा उत्सवाच्या माध्यमातून आलेला आहे आणि म्हणून ठाणं वन आहे या ठाण्या नंबर वन आहे आणि आमचे गोविंदा पथक पण नंबर वन आहे त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन धन्यवाद जय हिंद Jai Maharaj, Maharaj.